वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर मानोरा रोडवर सावरगाव येथे नाथ संप्रदायांपैकी एक कानिफनाथांचे मंदिर आहे. फाल्गुन शुद्ध एकादशीच्या दुसऱ्या दिवशी सावरगाव येथे यात्रेला सुरुवात होते. होळी पौर्णिमेच्या दिवशी अहिल्यानगर येथील मडी गावात सुद्धा या यात्रेला सुरुवात होते. नेमके त्याच दिवशी सावरगाव कान्होबा येथे सूर्य जणू कानिफनाथांचे दर्शन घेण्यासाठी येत असल्याचे अद्भुत दृश्य पाहावयास मिळते. हे पाहण्यासाठी भाविकांची मात्र मोठी गर्दी सकाळच्या सुमारास होते. यावेळी सूर्यकिरण 6:38 ते 6:48 या दरम्यान गर्भगृहात प्रवेश करतात, तर बाजूच्या दीपमाळेवर सूर्य दीप प्रज्वलन करण्यासाठी येत असल्याचे विहंगम दृश्य पाहावयास मिळते.
आज यांच्या यात्रेनिमित्त सावरगाव कान्होबा येथे जी यात्रा आयोजित केलेली आहे त्यामध्ये बरेच भाविक सामील होतात आणि भाविकांमध्ये काही हुल्लडबाजी तरुणांची सुद्धा समावेश असतो. त्यांच्यावर आळा घालण्यासाठी आम्ही चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. तरी मी आपल्या प्रसारमाध्यमाद्वारे सांगू इच्छितो की अशा तरुणांनी हुल्लडबाजी करू नये. कोणी करताना मिळून आल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
सावरगाव कान्होबा हे मंदिर maharashtraत प्रसिद्ध असून मढी येथील कान्होबांनी इथे भेट दिलेली आहे आणि इथे दरवर्षी यात्रेचा उत्सव साजरा होत असतो आणि मोठा भंडारा होत असतो. इथे यात्रेला जवळजवळ 10 ते 11 लोक येतात आणि भंडारा पण असा म्हणजे 21 ते 22 क्विंटलचा भंडारा असतो आणि जिल्ह्यातून आणि विदर्भातून पण इथे लोकांची संख्या भरपूर असते. महिला वर्गाचा जास्तच प्रतिसाद असून सगळे गावकरी मंडळी सहकार्य करतात आणि एकजुटीने कामं करतात. हा उत्सव महाउत्सव म्हणून साजरा केला जातो.
इथे हा जो 152 वर्ष झालेले आहे कंप्लीट, 152 या वर्षी जे यात्रेचं वर्ष आहे 152 आहे. येथे महाप्रसादाला कमीत कमी 5 ते 7 लाख लोक येतात आणि दरवर्षी इथे वर्षानुवर्ष वाढतच आहे. 9 ते 10 लाख लोक या यात्रेत येतात आणि कार्यक्रम दरवर्षी वर्षातून वर्ष येथे पौर्णिमेला दर पौर्णिमेला 10 ते 15 हजार लोक राहतात आणि 10 ते 15 हजार लोकांचे अन्नदान केले जातात. माझे नाव अभिजित राजेंद्र राऊत, मी इथे सेवाधारी.
येथे हजारो भाविक कानिफनाथांचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. सावरगावच्या कानिफनाथांवर भाविकांची मोठी श्रद्धा असून येथे लाखो भक्त महाप्रसाद बारीच्या माध्यमातून ग्रहण करत असतात. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, Mangrulpir, Washim.